कथेला सुरुवात करण्याअगोदर एक विनंती आहे. आपल्यापैकी बरेच जण कथा बघता पण अजूनही लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर असं करू नका. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर आम्हालाही प्रेरणा मिळेल अजून चांगल्या कथा आणि व्हिडिओज बनवायला. त्यामुळे व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. समर्थ रामदास स्वामी माहुली क्षेत्रात असताना कृष्णा नदीवर स्नानास जात. तेथे त्यांचा मुक्काम पडल्याची वार्ता तेथील भिक्षुक मंडळींच्या कानावर गेली. आपल्या कमाईला ही योग्य संधी आहे असे त्यांना वाटले. सकाळीच उजाडल्याबरोबर भिक्षुकांनी कृष्णा नदीकाठी गर्दी केली. त्यांच्या अपेक्षेप्रमाणे समर्थ रामदास आपल्या शिष्यांसह कृष्णा नदीवर स्नानासाठी आले. भिक्षुक मंडळी तेथे कृष्णाकाठीच याच गोष्टीची वाट पाहत बसली होती की कधी समर्थ येतील, स्नान आटोपतील आणि आपल्याला काहीतरी दान देतील. समर्थांनी नदीत प्रवेश केल्याबरोबर भिक्षुकांचे संकल्प जोरजोरात सुरू झाले. समर्थ म्हणजे काही सामान्य व्यक्ती नाही, त्यांच्याकडून आपल्याला भरपूर दक्षिणा मिळणार ही प्रत्येकाची खात्री होती. प्रत्येकजण चढ्या आवाजात संकल्प सांगू लागला. आपला आवाज सर्वांत खणखणीत आहे, त्यामुळे आपणालाच सर्वात जास्त दक्षिणा मिळणार असे प्रत्येकाला वाटू लागले. त्यांच्यात संकल्प सांगण्याची जणू चढाओढच लागली होती. बहुतमुखांचा मंत्रध्वनी आला समर्थांचे कानी अशी परिस्थिती तेथे झाली होती. पण यातील इंगित समर्थांनी ताडले होते. भरपूर दक्षिणेच्या लोभाने ही मंत्रगर्जना चालू आहे हे समर्थांनी तेव्हाच ताडले. आपण कफल्लक असल्याने ह्या साऱ्या मंडळींची निराशा होणार आहे हे समर्थांना माहिती होते. समर्थ स्नान करून बाहेर आले तेव्हा सर्व भिक्षुक मंडळी समर्थांच्या आसपास घुटमळू लागली. आपल्या शिष्यांकडून काही दक्षिणा मागून आपणास देतील असे त्यांना वाटले, पण काही झाले नाही. दक्षिणा देण्याबद्दल काहीच हालचाल दिसत नव्हती. त्यामुळे समर्थांना त्या वेदोनारायणांची केविलवाणी याचकवृत्ती बरी वाटली नाही. त्यांच्या मनाला ती गोष्ट फारच लागली. ते पुन्हा नदीत उतरले. भिक्षुक मंडळी मनात चरफडू लागली व हा जोगडा आपल्याला काय देणार असे पुटपुटत होती. तेच काही भिक्षुक मंडळींनी तेथून आता काढता पाय घेतला. समर्थांनी पाण्यात उभे राहून कृष्णेची मनोमन प्रार्थना केली. ह्या वेदरक्षकांवर अशी याचकतेची पाळी यावी. ज्यांना भूदेव म्हणावयाचे त्यांना अशी अन्नवस्त्राची वाण असावी ना? हा काळाचा महिमा आहे. माझ्यासारख्या कफल्लकाकडून या भूदेवाची अपेक्षा कशी सफल होणार? कृष्णामाई, या भूदेवांना तू अशा दीनावस्थेतून बाहेर काढ. मी जे काही दान यांना देईल त्याने ते संतुष्ट होवत. अशी समर्थांनी कृष्णामाईची मनोमन प्रार्थना केली आणि पाण्यात पुन्हा बुडी मारली.
वर येताना त्यांनी ओंजळ भरून दगडगोटे बाहेर काढले. तीरावर येऊन त्यांनी ते दगड एका एका भिक्षुकाला दिले व त्या वेदोनारायणांना नमस्कार केला. पण त्या दगडगोट्यांनी ते थोडेच संतुष्ट होणार. उलट ते रागावले. आपण आपली इतर भिक्षुकी सोडून येथे मोठ्या आशेने आलो आणि फसलो असे त्यांना वाटले. काहींनी रागारागाने ते दगड तेथेच भिरकावून दिले. काहींनी जाता जाता वाटेत शेतात माळावर उडवले. समर्थांबद्दल त्या भिक्षुकांच्या मनात अनादर उत्पन्न झाला व हे जोगडे सगळे भोंदूच असतात असे त्यांना वाटले. एका भिक्षुकाने मात्र समर्थांकडून मिळालेली ही धोंड्याची दक्षिणा मोठ्या भक्तिभावाने घेतली आणि उपरण्यात बांधून तो तेथून आपल्या घरी गेला. गुराखी मुले शेतमाळावर गुरे चारण्यास घेऊन येत. एक गवळ्याचा मुलगा आपल्या गाई बैल घेऊन असा चारण्यासाठी आला होता. सायंकाळ झाल्यावर आपली गुरे घेऊन तो घरी गेला व नेहमीप्रमाणे त्याच्या वडिलांनी गुरे गोठ्यात बांधून ठेवली. रात्री गुरे गोठ्यात रवत करत बसली होती. गवळी रात्रीच्या वेळी दिवा घेऊन गोठ्यात गुरांची देखरेख करण्यास गेला. त्यांच्या मनात विचार चालू होते. इतर गवळी दुधात पाणी घालून दूध विकून गब्बर झाले. आपण मात्र सचोटीने आपला दुधाचा धंदा करतो आणि त्यात आपणास समाधान आहे. त्याचेही फळ आपल्याला केव्हा ना केव्हा तरी मिळेलच. देव कसोटी पाहत असतो. अशा प्रकारचे विचार मनात चालू असता त्या गवळीबुवांना दिव्याच्या प्रकाशात काहीतरी चकाकताना दिसले. एक बैल खाली बसला होता. त्याच्या पायावर काहीतरी चमकताना त्यांना दिसले. जवळ जाऊन पाहतो तर बैलाच्या दोन्ही पायांवरील नाल सोन्यासारखे चमकत होते. त्याने आपल्या पत्नीला आणि मुलांना बोलावून ही गोष्ट दाखवली. ते नाल सोन्याचे झाले होते. हा चमत्कार कशाने झाला हे मात्र कोणाच्याच लक्षात येईना. शेतात पडलेल्या परिसाच्या दगडाचा स्पर्श होऊन हा प्रकार झाला असेल हे कोणालाच कळणे शक्य नव्हते. त्या गवळ्याची परिस्थिती मात्र भराभर सुधारली. त्याचे भाग्य उदयाला आले. त्याने आणखी बरीच गाई गुरे खरेदी केली. दुधाच्या धंद्यात बरीच वाढ केली. आपल्या कसोटीचे हे फळ आहे ही मात्र त्या गवळ्याची खात्री असल्यामुळे त्याने आपल्या धंद्यात नेकी कायम ठेवली. म्हणजेच समर्थांनी दिलेली ती दगडे ही दगडे नसून परीस होते. पण काही भिक्षुक मंडळींना ते समजलेच नाही. इकडे तो एक भिक्षुक ज्याने तो दगड अगदी भक्तिभावाने स्वीकारून घरी नेला होता, त्या भिक्षुकानेही तो दक्षिणेचा धोंडा जतन करून ठेवला होता. समर्थांसारख्या सत्पुरुषाकडून मिळालेला तो प्रसाद अतिमूल्यवान समजून तो त्याने आपल्या देव्हाऱ्यात नेऊन ठेवला. ते शिवलिंग आहे असे समजून दुसऱ्याच दिवशी त्या भटजींनी त्यावर रुद्राची एकादशनी करून अभिषेक केला. शेवटी शांती पुष्टी तुष्टिश्चास्तु असे म्हणून अभिषेक पुरा करताना अभिषेक पात्रातील पाणी शिवलिंगावर ओतले. अभिषेकासाठी ठेवलेल्या लोखंडी तिवईचा दांडा ताम्हणात पडून शिवलिंगाला त्याचा स्पर्श झाला आणि त्या स्पर्शाबरोबर तो लोखंडी दांडा लखलखीत सोन्याचा बनला. भटजींनी तिवईचा दुसरा दांडाही त्या शिवलिंगाला लावून पाहिला, तोही सोन्याचा झाला. कृष्णामाईच्या पात्रातील एक गोटा समर्थांच्या हस्तस्पर्शाने परीस बनला होता. परीस हाती आल्यावर भटजींची परिस्थिती एकदम सुधारत गेली. समर्थांवरील अढळ श्रद्धेने त्यांना हे फळ मिळाले होते. त्यांच्या पत्नीच्या अंगावर हळूहळू सोन्याचे दागिने झळकू लागले. हा हा म्हणता ही बातमी माहुली गावात पसरली आणि संकल्प सांगण्यास कृष्णाकाठी गेलेल्या सर्व भिक्षुक मंडळींना आता पश्चाताप वाटू लागला. पण त्यावरही त्या भिक्षुक मंडळींनी डोके लढविले. समर्थाचा मुक्काम आता सज्जनगडावर होता. सर्वजण आता सज्जनगडावर गेले. आपल्या पडशीमध्ये बरोबर त्यांनी दगड नेले होते. वेदोनारायण आपणास भेटण्यास आले आहेत हे पाहून समर्थांनी त्यांचे स्वागत करून त्यांना आसन दिले आणि सर्वांना वंदन केले. भटजींनी आपल्याजवळील दगड हातात घेतले आणि ते म्हणाले, महाराज, हे दगड आम्ही आणले आहेत. आपण फक्त यांना स्पर्श करावा. कृष्णाकाठच्या त्या प्रसंगाची व दक्षिणा म्हणून दिलेल्या दगडाची हकीकत त्यांनी समर्थांना सांगितली. पण समर्थ म्हणाले, बाबांनो, हा लोभ सोडून द्या. आपण वेदोनारायण आहात. वेद आपल्याला मुखोद्गत आहेत. ते आपले कल्याण केल्या वाचून राहणार नाहीत. रामनावावर विश्वास ठेवून सत्याने वाग. सर्व व्यवहार सुखरूप होतील. रामनावावर आणि ईश्वरावर अढळ श्रद्धा ठेवून नेकीची वागणूक असू द्या. असे कधीही काही कमी पडणार नाही. समर्थांचा हा उपदेश ऐकून ती सर्व मंडळी निघून गेली. मात्र यावेळी त्यांची फार निराशा झाली होती व त्या दिवशी आपण ते दगड समजून परीस फेकून दिले यांचा त्यांना आयुष्यभर पश्चाताप होत होता. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा.